नरखेड येथील तहसील कार्यालयाच्या नुकत्याच बांधकाम झालेल्या इमारतीच्या उद्घाटनाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आमदार चरणसिंग ठाकूरजी, आपले पूर्व नगराध्यक्ष अभिजित गुप्ताजी, पूर्व सभापती निलिमाताई रेवतकरजी, आपल्या पूर्व जिल्हा परिषद मेंबर पार्वताईबाई काळबंडेजी, समीरजी उमप, राजू हरणेजी, आनंदराव राऊतजी, नरेशजी अरसळे, मनोजजी कोरडे, उकेशजी चव्हाण, स्वप्नीलजी नागापुरे, अजयजी बालपांडे, सतीशजी रेवतकर, राजेशजी क्षीरसागर, चेतनजी ठोंबरे, श्यामरावजी बारई, गोपालजी टेकाळे, रवीजी वैद्य, मुन्नाजी राय, मनीषजी दुर्गे, सुनीलजी बालपांडे, संजयजी गुरमुडे, संजयजी कांबळी, राहुलजी गजबे, अनिलजी बोबडे, संजीव वडोदेकर, प्रफुल्ल हवाले, मनीषजी फुके, अनेक मान्यवर या ठिकाणी आहे. आमचे ADO Chiwande आणि सर्व तहसीलदार, सर्व तलाठी, सर्व रेव्हेन्यू इन्स्पेक्टर आणि महसुली प्रशासनामधील या तहसील कार्यालयातून जनतेची सेवा करण्याकरता तत्पर असलेले आमचे महसूल खात्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी, तहसील कार्यालयाच्या नरखेडच्या तहसील कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि उद्यापासनं आपलं हे तहसील कार्यालय नरखेड तालुक्यातल्या जनतेची सेवा करण्याकरता, महसुली सर्व सेवा देण्याकरता कार्यरत होईल. आणि जसं चरणसिंग ठाकूर साहेबांनी सांगितलं की जेवढं उत्कृष्ट कार्यालय आहे त्यापेक्षाही उत्कृष्ट सेवा जनतेला 100 दिवसाच्या आतमध्ये देण्यासाठी आपल्या प्रशासनाने तयार करावी. कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी जे आमचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, हे सरकार 100 दिवसामध्ये मग पट्टे वाटपाचे निर्णय असतील. आज नरखेड शहरामध्ये जवळपास 200-250 पट्टे वाटप करायचे आहे. नरखेड तालुक्यामधले लवकरच आपल्याला गावागावातले पट्टे वाटप करायचे आहे. आम्ही आता सुप्रीम कोर्टामध्ये विनंती केली आहे महाराष्ट्र सरकारतर्फे की झुडपी जंगलाच्या सर्व जागा महाराष्ट्र शासनाच्या नावानं होऊन पुढच्या काळात त्याचेही पट्टे वाटप आपण झुडपी जंगल जागेचे आपल्याला करायचे आहे. त्याचाही एक मोठा निर्णय लवकरच होईल अशा अपेक्षेमध्ये आपण आहोत.
आपल्याला पुढच्या काळामध्ये जेवढे शेतकऱ्याचे पांधन रस्ते आहेत, त्या पांधन रस्त्याला पी पांधन रस्ता आणि पुढचं नाव आणि शिवपांधनला एस असा आराखडा आम्ही तयार करतो आहे. त्याला नंबरिंग करतो आहे. शिवपांधन आणि पांधन रस्त्याला नंबर टाकणार आहे रस्त्याचे आणि ते रस्त्याचे नंबर टाकून पुन्हा एकदा ड्रोन सर्वेच्या माध्यमातून सर्व शिवपांधन आणि रस्ते मोजून पुढच्या काळामध्ये पांधनाची बांधकाम करण्याकरता एक चांगली योजना या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणतो आहे, जेणेकरून महाराष्ट्राचा सर्वात जो शेतकऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे पांधन रस्ते बांधकाम, त्याकरताही महाराष्ट्र सरकार पुढाकार घेते आहे. लवकरच आपल्याला जी रजिस्ट्री कार्यालय आहे, हे रजिस्ट्री कार्यालय जोडले जातील. ते नरखेडमध्ये एखादा प्लॉट घेतला की नरखेडमध्ये जमीन घेतली तर कामठीच्या व्यक्तीने जर घेतली तर कामठीहून तो रजिस्ट्री करू शकेल आणि नरखेडच्या एका व्यक्तीनं जर काटोलला जमीन घेतली तर काटोलचा नाही, नरखेडवरूनच रजिस्ट्री करू शकेल. आता रजिस्ट्री करण्याकरता कुठं जायची गरज पडणार नाही, आपल्याच कार्यालयातनं आपण रजिस्ट्री करू शकू, याचाही निर्णय आपण घेतला आहे. खरं तर अनेक निर्णय आपण घेतो आहे. या ठिकाणी 100 दिवसामध्ये आपण अनेक सेवा आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. पुढच्या काळामध्ये राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता म्हणजे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्यादिवशी त्यांचा जन्मदिवस आहे, ज्यांनी विकसित देशाचा संकल्प केला असे माननीय मोदीजी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबरला आहे. 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हे 15 दिवसाचं महसुली अभियान आम्ही पुढच्या काळात राबवणार आहोत आणि त्या अभियानामध्ये एकही व्यक्ती आता असा सुटणार नाही जो महसुली सेवेपासून वंचित राहिला. 100% आम्ही शेतकऱ्यांना आणि सर्व शेतकऱ्यांना जे जन्माच्या दाखल्यापासून तर कास्ट सर्टिफिकेटपर्यंत, सातबाऱ्यापासून तर सर्व फेरफार पंजापर्यंत कुठलंही काम शिल्लक राहणार नाही. जेवढ्या काही महसुली सेवा आहे त्या आम्ही पूर्ण करू. तहसीलदारकडल्या ज्या केसेस आहेत त्या लवकर निपटारा करू. आणि पुढच्या काळात जे चरणसिंग ठाकूर यांनी खरं सांगितलं आहे की आता वाळू धोरण येत आहे. वाळू धोरणामध्ये तर आता आम्ही ग्रामपंचायतमधली एखादी नदी असेल, त्या नदीची वाळू तिथल्या घरकुलाकरता आणि तिथल्या गावाच्या ग्रामपंचायतमधले सर्व कामं त्या नदीच्या आपल्या गावातल्या नदीच्या रेतीवरनच करता येतील, याकरताही नवीन नियमावली करतो आहे. ट्रॅक्टरला आता 1 लाख रुपये दंड लागतो, तो दंड आम्ही 10,000 रुपये करण्याचा प्रयत्न करतो आहे. 10,000 रुपयाच्या वर आम्ही आता ट्रॅक्टर जर पकडला गेला तर त्याला दंड लागणार नाही, याची काळजी आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. कारण ट्रॅक्टरवाले हे पकडल्या जातात, त्यांना 1-1 लाख रुपये दंड लागतो. तो 10,000च्या वर नसावा अशी काळजी सरकार करत आहे, कारण ट्रॅक्टरवाले शेतकरी आहेत, कधी कधी त्यांनी कुठली चुकीची रेती काढू नये, पण रेती काढली तर आपण 10,000 रुपये त्यांचा दंड, पण झिरो रॉयल्टी मिळणार आहे. मी पुढच्या काळामध्ये हाही विचार करतो आहे, गावातली बैलबंडी जी आहे त्यालाही वाळू करता आपण मोकळी करणार आहोत. म्हणजे गावातल्या बैलबंडीने एखादी वाळू आणली तर त्याला पकडायची काही गरज नाही, याकरताही आम्ही नवीन कायदा आणतो आहे. त्यामुळं गावाच्या बैलबंडीलाही त्या ठिकाणी आपल्या शेतातली वाळू काढून, आपल्या घरातली गावातली वाळू काढून आपल्याला घरं बांधता येतील याचंही काम करतो आहे. अनेक नदी नाले आम्ही खोल करून त्या भागातले पांदन रस्ते, जसं नरेश अडसडेंनी त्या काळामध्ये एक चांगलं काम केलं, त्यांच्या गावामध्ये जेव्हा त्याला आम्ही 50 लाख रुपये दिले, त्यांनी आपल्या गावातले सर्व नाले खोलीकरण केले, नदी खोलीकरण केली आणि तो पूर्ण मटेरियल आपल्या गावाच्या पांदन रस्त्यावर वापरला. असाच पॅटर्न नरखेड तालुक्यात राबवला जाईल. मी चरणसिंग ठाकूर साहेबांना म्हटलं, मी स्पेशल 10 कोटी रुपये नरखेड तालुक्याला देतो पालकमंत्री म्हणून. आणि माननीय चरण ठाकूर साहेबांनी जेवढे नाले नद्या आहेत त्यांचं खोलीकरण करून आपत्ती व्यवस्थापन, पूर आणि येतं, पूर येतं नदी नाले उथळ झाल्यामुळं, जेवढे नाले उथळ झाले आहे, तहसीलदार आणि एसडीओला माझी सूचना आहे, जेवढे नाले आणि नद्या उथळ झाल्या आहे त्यांचं आपत्ती व्यवस्थापनामध्ये घ्या आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये जेसीबी लावता येते, मशिनी लावता येते, त्याला मशीनचं काही बंधन नाही. आणि जे काही नाल्याचं मटेरियल निघल ते सर्व पांदन रस्त्यावर वापरण्याकरता मी परवानगी देणार आहे. आणि त्यामुळे या तालुक्यातले सर्व पांदन रस्ते पुढच्या काळामध्ये रेतीचे करण्याकरता आपण काम करणार आहोत. मग पुढच्या त्याला खडीकरण करू, डांबरीकरण नंतर करू, पण एकदा पूर्ण रेतीचा गळगळा टाकून चांगल्या पद्धतीचं रोलिंग करून चांगले रस्ते करण्याचा प्रयत्न करू. माती आणि रेती मिक्स केली चांगली त्या ठिकाणी रस्ते तयार होतील, याकरता आमचा प्रयत्न राहणार आहे. आम्ही हा विचार करतो आहे पुढच्या काळामध्ये जे रेती धोरण येणार आहे पुढच्या 8 दिवसांनी, त्या रेती धोरणानुसार आता तर जे सरकारी बांधकाम आहे त्या सरकारी बांधकामांना रिव्हर सँडची गरज नाही आहे. खडीवरनं तयार केलेली रेती, खडीवरनं तयार केलेला जो रेती आहे म्हणजे खडीचा क्रश आहे, डस्ट आहे, ती डस्ट आता रेती या जागावर पूर्ण 100% वापरण्यात येईल. आता त्याची गरज नाही बाकी रेतीची. आता सरकारी जेवढे बांधकाम जसे बिल्डिंग बांधायची आहे तर खडीवरनं जी रेती तयार होईल, स्टोन क्रशरवर जी रेती तयार होईल, स्टोन क्रशरवर जी बारीक आपल्याला पावडर तयार होते त्या पावडरवर सुद्धा आता आपल्याला आपलं घर बांधता येतं. फक्त प्लास्टरसाठी वापरता येणार नाही, बाकी कॉन्क्रीटसाठी पूर्ण रेती वापरण्याचा निर्णय, ती डस्ट वापरण्याचा निर्णय, <coughs> स्टोन डस्ट वापरण्याचा निर्णय आपण करणार आहोत. असे अनेक निर्णय आपण घेणार आहोत. खरं तर <coughs> माननीय आता आम्ही या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण इमारतीचं नामांकन केलं आहे. आता नरखेडची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही आता अमृत महाराज शासकीय प्रशिक्षण संस्था या नावाने ओळखली जाणार आहे. त्याचेही नामकरण आम्ही केलं आहे. त्याचंही आता आज आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम केला. खरं तर नरखेड तालुक्यामध्ये आम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने आपल्या सेवेकरता आम्ही तत्पर आहोत, आमची शेवटी जबाबदारी आहे. मी पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे की नरखेड काटोल विधानसभेत जास्तीत जास्त झुकतं माप दिलं पाहिजे. कारण तुम्ही सर्वांनी, कारण तुमचे तर मी मनापासून आभार मानतो की जेव्हा आम्ही आव्हान केलं की आम्हाला मताचं कर्ज द्या, आमच्या चरणसिंग ठाकूर साहेब हे तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं 5 वर्षे काम करून तुमची सेवा करेल असा चांगला कार्यकर्ता आहे चरण ठाकूर. तुम्ही आमची सर्व विनंती आपलं मान्य केली. नरखेड तालुक्याने ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास केला आणि आज बघा, महाराष्ट्राने विश्वास केला, नरखेडने विश्वास केला. आज महाराष्ट्रात सरकार बदललं, देवेंद्र फडणवीस सरकार आलं, 14 कोटी जनतेच्या मनातलं सरकार आलं आणि हे सरकार पुढचे 5 वर्ष पारदर्शी सरकार आणि गतिमान सरकार म्हणून काम करणार आहे. आमचं सरकार जे आलं, आपलं सरकार आलं आहे, जनतेचं सरकार आलं आहे, नरखेड तालुक्याचं सरकार आलं आहे, तुम्ही दिलेल्या मतामुळं सरकार आलं आहे. आणि म्हणून नरखेड तालुक्याचं जे कर्ज आमच्यावर आहे मताचं, शेवटी मताचे दान घेऊन पळून जाणारे लोक खूप आहेत, मताचं दान घेऊन पळून जाणारे लोक खूप आहेत, पण चरणसिंग ठाकूरचं जे मत तुम्ही दिलं आहे हे मत पुढचे 5 वर्ष इमानदारीनं तुमची सेवा करणारं मत आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो, गॅरंटी, की तुम्हाला कुणालाही असं वाटणार नाही की चरणसिंग ठाकूरला दिलेलं मत चुकलं आहे. चरणसिंग ठाकूरांना दिलेलं मत चुकलं आहे असं तुम्हाला कुणालाही वाटू देणार नाही. त्याची गॅरंटी माझी आहे. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. चरणसिंग ठाकूरांनी आणलेल्या प्रत्येक प्रस्तावाला सही करणं माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळं काळजी करू नका. जेवढा जेवढा काही या नरखेड तालुक्याकरता करायचं असेल, जे जे काही मागचा, माझा दावा नाही की सारं बदलून जाईल, माझा दावा नाही आहे सारं बदलेल, पण माझा एवढा दावा पक्का आहे की आमचं सरकार आमचं सरकार तुमचं जे मत घेतलं आहे त्या मताप्रमाणे इमानदारीनं तुमच्या मनातलं काम करेल. तुमचं सरकार तुमच्या मनाने जे येईल ते काम, मला तुमच्या मनात जे योजना येतील त्याप्रमाणे काम करेल. आणि काही लोक आता संभ्रम तयार करतायत.
आम्ही ठरवलं आहे, जसं आम्ही वचननामा दिला आहे, निवडणुकीच्या काळात तुम्हाला एक वचननामा दिला होता, संकल्पनामा दिला होता आम्ही, की आमचं सरकार आल्यावर काय करणार आहे आम्ही. तो संकल्पनामा तुमच्या घरी आहे, तो 5 वर्ष जपून ठेवा. जेवढे काही संकल्प आम्ही केले आहेत, आमचं सरकार आल्यावर हे करू, ते पूर्ण संकल्प आमचं सरकार 5 वर्ष पूर्ण करेल. आमचं सरकार एकही अशी गोष्ट राहणार नाही ते पूर्ण करणार नाही. संपूर्ण संकल्प आम्ही पूर्ण करू. आमच्या लाडक्या बहिणींना, काही लोक आता त्यामध्ये फाटे फोडतायत, आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्या योजनेला आम्ही पुन्हा मजबूत करू, पण आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. आणि आम्ही ठरवलं आहे, पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याला आम्ही वीज देऊ. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याला दिवसानी 12 तास वीज देऊ. 3 वर्षांनी 12 तास वीज चालू होईल. आज चालू होणार नाही, पण दिवसानी 12 तास वीज चालू होईल. काही वेळा आताही चालू करू आपण, पण दिवसानी 12 तास वीज देऊ. पण एकही पैसा शेतकऱ्याकडनं पुढचे 5 वर्ष आम्ही घेणार नाही. पुढचे 5 वर्ष आम्ही घेणार नाही, एकही पैसा घेणार नाही. आम्ही एकही पैसा शेतकऱ्याकडनं घेणार नाही. झिरो बिल, इलेक्ट्रिकचं बिल झिरो, कारण शेतकरी वीज बिल भरू शकत नाही. शेतकऱ्याला वीज जर दिली, शेतकरी एका पिकाचे दोन पिकं घेईल. आणि आम्ही ठरवलं आहे, चरणसिंग ठाकूर आणि मी आता चर्चा केली, जेवढे काही जलसंधारणाचे प्रकल्प आहे, आता आज दुपारी बोललो मी, काही ठिकाणी सोलरचे पंप चालत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला कन्व्हेन्शनल पंप द्यायचे आहे, म्हणजे विजेवरचे पंप द्यायचे आहे. त्याची वेटिंग लिस्ट आम्ही क्लिअर करतो आहे. 852 लोकांची वेटिंग लिस्ट आहे, ती आम्ही क्लिअर करतो आहे. नरखेड तालुक्याला पिण्याचे पाणी, नरखेड तालुक्याला जलसंधारण, नरखेड तालुक्याला पांदन रस्ते, नरखेड तालुक्याचे दोन तीन आता डॅमचे प्रस्ताव आहेत, ते डॅमचे प्रस्ताव आणि नरखेडच्या MIDCमध्ये रोजगार. आम्ही वस्त्रोद्योगाचं एक काम करतोय आता, वस्त्रोद्योग, सूतगिरणी, आणि ती अशी तशी नाही आहे चालू बंद. आम्ही थोडा उशीर होईल, पण अशी सूतगिरणी. आणि आता तर चरणभाऊने याच्याशी बोलले आहे, कृषी मंत्री केंद्रीय आमचे शिवराजसिंग चौहान, त्यांच्याशी बोलले आणि खऱ्या अर्थाने एखादा तरी चांगला प्रकल्प, संत्र्यावर रोजगार निर्माण करणारा प्रकल्प आणि कापसावर रोजगार निर्माण करणारा प्रकल्प या नरखेडच्या MIDCमध्ये आला पाहिजे, याकरता सुद्धा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे राहणार आहे. त्याकरता आम्ही पुढच्या काळात काम करणार आहोत. खरं तर बोल बच्चन लोक खूप बघितले. निवडणूक हारण्याच्या काळात अशी परिस्थिती निर्माण झाली काही लोकांची. आज काही ते व्यासपीठ नाही आहे. निवडणुकीच्या काळात ही परिस्थिती तुम्ही करून दाखवली आहे बहिणी भावांनो, तुम्हीच केली आहे, मी नाही केली. इतकी वाईट परिस्थिती तुम्ही केली की स्वतःचा गोटा स्वतःच्या डोक्याला मारायला लागला आणि त्या ठिकाणी काही लोकांना पराभूत व्हावं लागलं. ही परिस्थिती तुम्ही तयार केली आहे.
आणि खरं तर ही परिस्थिती चांगली नाही आहे. निवडणूक जिंकण्याकरता अशा ढोंगीपणा चांगला नसतो. खरं तर ही ढोंगीपणा आहे. जीवनामध्ये काम करत राहायचं, कर्तव्य करत राहायचं, मतं देतील नाही देतील लोक, पण ढोंगीपणा करून लोकाला फसवून कधीच मतं घ्यायची नाही. जनतेची इमानदारी सेवा करून मतं घ्यायची. जर जनतेला पटलं, जनता मतं देईल, नाही पटलं तर नाही देणार. आम्ही हारलो निवडणूक, लोकसभेची निवडणूक आम्ही हारलो ना, पण आम्ही अशी चिडीची लढाई नाही केली. आम्ही असं नाही म्हटलं, आम्ही हारलो, आमच्या मशीनवर आम्ही नाही जिंकलो. आता जिंकलो आम्ही तर मशीन खराब झाली. खरंच मशीन खराब होते का? मग तुम्ही जिंकले तर मशीन चांगली होती, तुम्ही लोकसभेत जिंकले तर मशीन चांगली होती, तुमचा खासदार जिंकला मशीन चांगली, नरखेडनी बहुमत दिलं मशीन चांगली, आणि चरणभाऊ ठाकूर निवडून आला तर मशीन खराब. हे थोडी चालतं असं. खरं तर 14 ते 19 मी पालकमंत्री होतो, आपण अनेक कामं केले, पण आत्ता मी तुम्हाला सांगतो, आता आपला आमदार आहे, मी पालकमंत्री आहे, देवेंद्र फडणवीसजी सरकार आहे, नितीन गडकरी साहेब आहे, आणि त्यामुळं लवकरच आपण पूर्ण सरकारची योजना या नरखेड काटोल, आणि माझा दावा आहे पुढच्या 5 वर्षात चरणसिंग ठाकूर ज्या पद्धतीने काम करणार आहे, मी मदत करणार आहे, देवेंद्र फडणवीसजी मदत करणार आहे, गडकरी साहेब मदत करणार आहे, पुढचे 25 वर्ष आपल्या विचाराचा आमदार तुम्ही या ठिकाणी आणल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती या ठिकाणी आपण तयार करून दाखवू आणि कामात न करू, बोल बच्चन नाही, कामात न करू, कामात न करू. आता माननीय गडकरी साहेबांकडे मी परवा गेलो होतो, चरण ठाकूरजी मी. आता कारंजा, लोहारी सांगवा, भारसिंगी, तिनखेडा, नरखेड, लांगा हा जो मधला रस्ता आहे, हा रस्ता आता संत्र्याचा बेल्ट म्हणून गडकरी साहेबांनी संत्रा प्रकल्पाच्या नावाने मंजूर करून टाकला. हा एवढा मोठा रस्ता होतो, मोठा रस्ता होतो, पूर्ण नरखेड तालुक्याचं भविष्य बदलणारा रस्ता आहे आणि त्यामुळं त्याचेही काम आम्ही करतो आहे. मी आता आमच्या भानुसेला म्हटलं की आता उन्हामध्ये पावसामध्ये तर खूप पाऊस राहील आणि इकडून तिकडून पाऊस आला का झळपा येतील पूर्ण आणि तहसील कार्यालय ओलं होऊन जाईल. म्हटलं 1-1.5 कोटी 2 कोटी गेले चालल, वर चांगला डोम तयार करा आणि पावसाळ्या पाण्यामध्ये उन्हामध्ये सुद्धा इथं लोकांना बसता आलं पाहिजे, याकरताही एक चांगला या ठिकाणी 1-1.5 कोटी मी मंजूर करतो. थोडं वर घ्या, हवा येईल, त्याची झळप बाहेर जाईल आणि चांगला डोम तहसील कार्यालयाचा. नागपूर तालुक्यातलं सर्वात चांगलं तहसील कार्यालय, नागपूर जिल्ह्यातलं सर्वात चांगलं तहसील कार्यालय कुठलं असेल तर माझ्या शेवटच्या नरखेड तालुक्यात झालं पाहिजे, याकरता आम्ही काम करत आहे. आम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबाच्या विचाराचे घाव घडवायचे आहे आणि याकरता आम्हाला काम करत आहे. ते काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या सर्व मतांचं जे आम्ही कर्जदार आहोत, तुम्ही जे आम्हाला मतदान दिलं आहे त्या मताकरता मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. तुमचा आशीर्वाद असाच कायम राहू द्यावा अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या सेवेकरता महाराष्ट्राचं सरकार पूर्ण वेळ काम करेल एवढंच वचन देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.